बघा, वर्ग 9चं भूमिती चॅप्टर चौथा आहे, त्याच्यामधला practice set सराव संच 4.2 आहे. आता याच्यामध्ये काय की 4.1मध्ये आपल्याला काय दिली होती बेरीज, तर इथं काय दिलेली आहे, म्हणजे दोघांची बेरीज मिळून तेवढं अंतर काढायचं होतं. आता इथं काय दोघांमधला फरक असणार आहे, एवढा याच्यामध्ये दोन एक्झरसाइजमध्ये फरक आहे. त्रिकोणाचा पाया उरलेल्या दोन बाजूंच्या लांबीतील फरक आणि पायालगतचा एक कोन दिला असता त्रिकोण काढणे. To construct a triangle when its base angle adjacent to the base and difference between the remaining sides is given. पहिलं एक्झाम्पल आहे, त्रिकोण XYZ असा काढा की YZ बरोबर 7.4 सेंटीमीटर, मापकोन XYZ बरोबर 45 अंश आणि XY वजा XZ बरोबर 2.7 centimetre. Construct triangle XYZ such that YZ is equal to 7.4 centimeter, angle XYZ is equal to 45 degree and XY minus XZ is equal to 2.7 centimeter. तर सर्वात आधी काय करू, आपल्याला काय दिलेली आहे, YZ दिलेली आहे, तेवढं घेऊ 7.4 सेंटीमीटर, 7 पूर्ण, त्याच्यासमोर 4 मिलीमीटर म्हणजे 4 रेषा. हे झाले आपली YZ, त्याला पॉईंट करून घ्या म्हणजे पॉईंट दिसले पाहिजे. किती आहे, 7.4 सेंटीमीटर. 7.4 सेंटीमीटर. त्याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे आपल्याला एक्झाम्पलमध्ये, कोन Y हा 45 अंशाचा घेऊन टाकू. 10 20 30 40 आणि 5 45. वायमधून लांब रे लांब किरण काढा.
जेवढं माप आहे तेवढं किती आहे? 45 अंश. आता बघा, आता आपल्याला फरक दिला. मग जसं आपण अधिक असलं तर तेवढं माप घ्यायचं, वेगळं नाव द्यायचं. आता तेवढा फरक आहे तेवढं फरका एवढं माप घ्यायचं आणि त्याला त्रिकोणाच्या शिरोबिंदा व्यतिरिक्त नाव द्यायचं. आता फरक कितीचा आहे? 2.7 सेंटीमीटर. मग तेवढं याच्यामध्ये डिस्टन्स घेऊ आपण 2.7, 2 आणि त्याच्यासमोर बारीक 7 रेषा म्हणजे 7 मिलीमीटर, तेवढं चौकमध्ये अंतर घ्यायचं 2.7. वाय या बिंदूवर चॉक ठेवा, एक आर्क मारा, मारला तो आर्क त्या रेवरती जिथं छेदत असेल 2.7 आलं, इथं पॉईंट करा, त्याला वेगळं नाव द्या एक्स वाय झेड व्यतिरिक्त. मी माझंच देतो एम. त्याचं माप घ्या टाकून. 2.7 सेंटीमीटर. एम आणि झेड जोडून घ्या, जॉईन करून घ्या, घेतला. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला एम झेड दुभागायचा, म्हणजे दोन भाग करायचे. पहिले करत होतो त्याच पद्धतीनं. काय करायचे, दोन भाग, अर्ध्यापेक्षा जास्त डिस्टन्स अंतर घ्यायचं, एक आर्क वरती मारायचा, एक आर्क खाली मारायचा, तो चॉक उचलायचा, एम या बिंदूवर ठेवा, एक आर्क वरती मारा, एक आर्क खाली मारा. दोन्ही आर्क जिथं छेदत असेल त्यांच्यामधून परपेंडिक्युलर काढा. हा पॉइंट आणि हा पॉइंट, हा परपेंडिक्युलर काढला, हा 90 अंश. एम झेडचे आपण सारखे दोन भाग केले. हा जिथे याला छेदत असेल तिथं पॉईंट करा, उरलेला नाव द्या, आपलं कुठलं राहिलेलं आहे एक्स, आणि ते जोडून घ्या एक्स आणि झेड.
अशा पद्धतीनं XYZ आपला त्रिकोण तयार झाला. आता तुम्ही जर XY मधून जर XZ, XY मधून जर XZ वजा केली तर तुमचं 2.7 सेंटीमीटर एवढंच डिस्टन्स राहणार आहे, तेवढंच येणार आहे. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन घेऊ आपण. बघा, त्रिकोण PQR असा काढा की QR बरोबर 6.5 सेंटीमीटर, कोन PQR बरोबर 60 अंश आणि PQ मधून PR वजा केली तर 2.5 centimetre. Construct triangle PQR such that QR is equal to 6.5 centimeter and PQR is equal to 60 degree and PQ minus PR is equal to 2.5 centimeter. मग आता QR बरोबर 6.5 घेऊ, 6 पूर्ण त्यासमोर 5 मिलीमीटर, QR ते 6.5 सेंटीमीटर, 6.5 सेंटीमीटर. किंवा कोन दिलेला आहे कितीचा आहे, 60 अंशाचा, तेवढा घेऊ. 60, 10, 20, 30, 40, 50, 60. काय करायचं, लांब बिंदू काढायचा, लांब किरण काढायचा, काढला, याला माप द्या, 60 अंश आपण घेतलेला आहे. हा बघा, क्वेश्चन तुमचा मॉडिफाय केलेला आहे, कारण 60 अंश घेतलं तर आकृती खूप लांब जाईल. मॉडिफाय करून इथं 60च्या ठिकाणी किती घेतलेला आहे, 40 डिग्री घेतलेला आहे. हां, मॉडिफाय करून इथं 60 डिग्रीच्या ऐवजी किती आहे, 40 डिग्री. तुम्ही 40 अंश घ्या. हां, तरी आता आपण काढून बघू दोघांमधला फरक किती दिलेला आहे आपल्याला, 2.5, बरोबर आहे. तेवढं डिस्टन्स घेऊ 2.5. आता मी 60 घेतलं, जाऊ द्या, लक्ष नव्हतं माझं. 2.5, घेतलं, क्यू या बिंदूवर ठेवला, पण आर्क मारला, जिथं छेदते त्या किरणावरती तिथं पॉईंट करा, वेगळंच नाव द्यायचं, मी एम दिलं, त्याचं माप टाकायचं, किती आहे 2.5, 2.5 सेंटीमीटर. एम आणि आर जोडून घ्या, एम आणि आर जोडून घ्या. मग एम आर दुभागायची असते, एम आणि आर काय करायचं, पॉईंट करायचे, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, एक आर्क वरती एक आर्क खाली, नंतर एम या बिंदूवर एक आर्क वरती एक आर्क खाली. दोन्ही आर्क कुठं छेदतात, इथं इथं. मी अँगल 60 डिग्री घेतला, त्याच्यामुळं ही आकृती बघा कशी येते माझी. तुम्ही अँगल 40 डिग्री म्हणजे 40 अंश घेसाल. मॉडिफाय केलेला क्वेश्चन आहे, कारण 60 डिग्री केली तर हा बघा कुठं जात आहे आपली फिगर, आपली आकृती पेजच्या बाहेर जात आहे. बघा अशी आकृती येणार आहे. मग यांनी मॉडिफाय केली तर त्या मॉडिफायनुसार जिथं 60 डिग्री आहे तिथं किती घ्यायचं, 40 डिग्री घ्यायचं. तर बघा कशावर तरी काढून दाखवावं लागेल तुम्हाला, नाही याच्यावर काढतो. मॉडिफाय केलेला क्वेश्चन, क्यू आर आपला तेवढाच 6.5, क्यू आर मापच स्केलने द्यायची, हां माझ्यासारखं नाही करायचं हातानं. 6.5 सेंटीमीटर किंवा बिंदू 60 गणितामध्ये आहे पण मॉडिफाय केलेला आहे. 60 ऐवजी तिथं 40 डिग्री घ्यायचा तरच तुमची आकृती 60 डिग्री घेतली तर कशी ते बघितलं तुम्ही. 40 अंशाचा कोन आहे, 40 अंशाचा घ्या, म्हणजे जेणेकरून आपली आकृती थोडी व्यवस्थित येईल.
डिस्टन्स 2.5, दोघांमधलं जे हे आहे डिफरन्स आहे दोघांमधला तो किती आहे? 2.5. तेवढं अंतर आपण घेतलं होतं पण चेंज झालं, परत घेऊ 2.5, 2.5. पी या बिंदूवर चॉक, एक आर्क मारा, त्याला वेगळंच नाव द्या, शिरोबिंदूच्या ऐवजी वेगळं, PQR सोडून कुठलंही द्या. एम दिलं, याचं माप टाकू, तुम्ही स्केलनं टाकजा, 2.5 सेंटीमीटर. एम आणि आर जोडून घ्या, मग एम आणि आर दुभागायचा. काय करायचं, पहिले पॉईंट करून घ्या, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्या चॉकमध्ये, एक आर्क वरती एक आर्क खाली, तोच उचला, एम या बिंदूवर ठेवा, एक आर्क वरती एक आर्क खाली, दोन्ही आर्क कुठं छेदत आहे आपले इथं, याच्यामधून परपेंडिक्युलर काढा, हे लंब काढा, इथं 90 होऊन जिथं छेदला तो लंब तिथं पॉईंट करा, त्याला नाव द्या. उरलेलं त्रिकोणाच्या शिरोबिंदूचं पी, पी आणि आर जोडून घ्या. अशा पद्धतीनं तुमचा त्रिकोण PQR तयार झाला. आणि तुम्ही जर PQ मधून PR वजा केली, म्हणजे या PQ मधून PR minus केली तर 2.5 एवढंच डिस्टन्स तुमचं उरणार आहे. अशा पद्धतीनं दुसरा क्वेश्चन झाला. आता बघा तिसरा क्वेश्चन उरलेला आहे आपला. तिसरा क्वेश्चन आहे, त्रिकोण ABC असा काढा की BC बरोबर 6 सेंटीमीटर, मापकोन ABC बरोबर 100 अंश आणि AC वजा AB बरोबर 2.5 सेंटीमीटर. इथं सुद्धा मॉडिफाय केलेला आहे, 100च्या ऐवजी हा कोण ABC बरोबर आहे, म्हणजे कुठं कुठं 80 आहे, 80च्या ऐवजी 100 घेतलेला आहे. तर याच्यामध्ये फरक काय बघा, AC minus AB दिलं. पहिले दोन गणितं जर तुम्ही पाहिले असतील, पहिल्या गणितामध्ये काय होतं, X Y X Z, X वायमधून x Z वजा केला. दुसऱ्या एक्झाम्पलमध्ये काय होतं? पी क्यूमधून पी आर वजा केला. पण तिसऱ्या एक्झाम्पलमध्ये तसं नाही आहे. हा फरक तुमच्या लक्षात आला पाहिजे. जर पेपरमध्ये आलं तर फरकावरून तुम्हाला सोडवा लागणार आहे, बरोबर आहे. अशा एक्झाम्पलमध्ये, हां, 4.1मध्ये नाही, 4.2मध्ये आलेलं आहे. दुसऱ्या एक्झरसाईजमध्ये AC minus AB आहे. तर मग अशा वेळेस काय, आता BC 6 centimetre आहे, तेवढी 6 सेंटीमीटर घेऊ. हे बी, हे सी, 6 सेंटीमीटर, 6 सेंटीमीटर. ठीक आहे. त्याच्यानंतर मग आता आपल्याला अँगल म्हणजे कोन हा दिलेला आहे. बी हा किती आहे? 100 डिग्री, 100 अंश, तेवढा घेऊ. 10, 20, 30, 40, 90च्या समोर 100. आता ह्याच्यामध्ये काय करायचं रे बाबा? हां, रे वरती पण घ्यायचा आणि खाली पण घ्यायचा. हां, बघा कसा, बघा मी कसा घेतला अशा पद्धतीनं. हे किती घेतलेलं आहे आपण? 100 डिग्री. हां, याचं माप राहिलं टाकायचं. 6 सेंटीमीटर झालं. मग काय करायचं? त्याच्यामधला फरक किती आहे? 2.5, 2.5. मग तेवढं चॉकमध्ये डिस्टन्स घ्यायचं आपल्या स्केलवरून घेतलं. आता वरती न घेता, आतापर्यंत वरती घेत होतं ना, आता खाली करायचं. बघा, हां, खाली आर्क मारला. हां, त्या जिथं आर्क त्या रेवरती छेदला त्याला वेगळं नाव द्या, त्रिकोणाव्यतिरिक्त एम. याचं लागलं तर डिस्टन्स म्हणजे माप जे आहे ते आपण देऊन टाकू. इथे आहे त्यांचं माप 2.5 सेंटीमीटर.
2.5 centimetre. मग काय करत असतो, एम आणि सी आपल्याला काय करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे. घेतला जोडून, एम आणि सी तो बघायचा, पहिले पॉईंट करून घ्या एमला आणि सीला. झालं. मग काय करायचं, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं चॉकमध्ये, एक आर्क वरती मारायचा, एक आर्क खाली मारायचा, तो चॉक उचलायचा, एम या बिंदूवर ठेवायचा, एक आर्क वरती एक आर्क खाली, दोन्ही आर्क कुठं छेदतात त्यांच्यामधून परपेंडिक्युलर म्हणजे लंब काढा. ठीक आहे, अशा पद्धतीनं हे थोडं वाढव जा. मग आता तू इथं छेदत आहे त्याला बी सी म्हणजे ए नाव द्यायचं, ए आणि सी जोडून घ्या, ए आणि सी जोडून घ्या. तुम्ही जर ए सी मधून ए बी वजा केली असता तुमचं 2.5 सेंटीमीटर अंतर राहणार. अशा पद्धतीनं इथं आपली एक्सरसाइज संपली.